मेळघाटची आर्थिक राजधानी धारणी तालुक्यातील पाच वर्ष वयोगटातील लहान मुलांवर वायरल फिवर आल्याने सर्व लहान मुलांना धारणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून संपूर्ण रुग्णालय हाऊसफुल झाल्याचे दिसून येते आहे. प्राप्त माहितीनुसार धारणी तालुक्यातील ग्रामीण क्षेत्रात मागील काही दिवसांपासून अचानक पाच वर्ष वयोगटातील लहान मुलांवर एक व्हायरल सुरू असून ताप, सर्दी, खोकला यासारखे लक्षणं दिसून येत आहेत. परिस्थिती गंभीर झाल्याचे दिसून आल्याने अशा परिस्थितीमध्ये तब्बल ऐंशी लहान मुलांना धारणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेले असून वैद्यकीय अधीक्षिका रेखा गजरलवार यांच्या मार्गदर्शनाखाली बालरोग तज्ज्ञ दयाराम जावरकर आणि अश्विन पवार हे अधिकारी लहान मुलांवर उपचार करीत असून हा व्हायरल फिवर असून धारणी उपजिल्हा रुग्णालयात मुलांवर उपचार केले जात आहेत. मेळघाटातील ग्रामीण क्षेत्रात यंदा घाणीचे साम्राज्य पसरलेले असून डेंग्यू, मलेरिया आणि लहान मुलांवर व्हायरल फिवर यांसारखे आजार होत असल्याने प्रशासनाने याकडे लक्ष देऊन त्वरित उपाययोजना करण्याची सक्त गरज आहे. तस्मिन शेख व सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.